चकली हलकी, काटेरी, पोकळ, नळीदार, खमंग, कुरकुरीत, तेल न पिणारी, तेलात न विरघळणारी, न तुटणारी अशी चकली कशी करायची त्यासाठी काही टिप्स. त्यासाठी इथे खात्रीच्या काही टिप्स मी इथे तुम्हाला शेअर केल्या आहेत. ह्या टिप्स फॉलो केल्यामुळे तुमची चकली ज्याप्रमाणे मी आत्ता सांगितलं आहे त्याप्रमाणेच खमंग, खुसखुशीत, पोकळ, नरी नळीदार आणि हलकी अशी तयार होणार आहे. इथे मी चकलीच्या भाजणीचं पीठ तयार करून घेतलं आहे. चकलीची भाजणी कशी तयार करायची, त्याचं प्रमाण किती घ्यायचं, हा एक व्हिडिओ मी तुम्हाला या अगोदर शेअर केला आहे. चकलीच्या भाजणीचे अचूक परफेक्ट प्रमाण My SuperKitchen ही रेसिपी तुम्ही चकलीच्या परफेक्ट भाजणीसाठी बघू शकता. आत्ता आपण इथे फक्त चकली कशी करायची आणि ती अगदी छान येण्यासाठी काही टिप्स बघतोय. तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा परफेक्ट चकलीची भाजणीचं प्रमाण सांगते. एक किलो जुना तांदूळ घ्यायचा आहे, तांदूळ हा जुनाच घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्धा किलो चणा डाळ घ्यायची आहे, पाव किलो उडदाची डाळ घ्यायची आहे, मूग डाळ एक वाटी, साबुदाणा एक वाटी, पोहे एक वाटी आणि गहू एक वाटी. गहू घातल्याने चकली ही एकदम हलकी हलकी येते. साधारणतः इतर रेसिपीमध्ये तुम्ही बघता गहू वापरू नये किंवा गव्हावरती पीठ दळू नये, पण ते अयोग्य आहे. मी नेहमी जी चकली करते ती नेहमी त्याच्यामध्ये गहू घालूनच ही चकली करते आणि ती अतिशय हलकी, खमंग, खुसखुशीत, काटेरी, नळीदार होते. तेव्हा एकदा तुम्ही गहू वापरून नक्की चकली करून बघा. गहू हेच चकलीचं एक सिक्रेट आहे, ते एकदा तुम्ही वापरून चकली करून बघा, मग तुम्हाला अनुभव येईल की त्याच्यामुळे चकली किती हलकी फुलकी येते ते. चकलीमध्ये साबुदाणा का वापरायचा? तर चकलीमध्ये जर साबुदाणा वापरला तर चकली करताना त्याचे तुकडे पडत पडत नाही. चक साबुदाण्यामुळे त्याला चिकटपणा येतो आणि चकली तुटत नाही आणि त्याचप्रमाणे कुरकुरीतपणा पण येतो. त्यामुळे साबुदाणा हा चकलीमध्ये वापरायचा. गहू का वापरायचा? तर गव्हामुळे चकली ही हलकी होते, पोकळ होते, त्यामुळे गहू वापरायचा. चकली ही भाजणी आणि मोहन ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत चकली करण्यासाठी. भाजणी जर जास्त भाजली, करपली तर चकलीची चव बिघडते आणि चकलीचे तुकडे पडतात. त्यामुळे भाजणी ही व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. मोहन जर आपलं जास्त झालं तर चकली तेलामध्ये विरघळते, त्यामुळे मोहनचं प्रमाण हे अचूक झालं पाहिजे. म्हणजे अर्धा किलो जर तुम्ही पीठ घेतलं असेल तर अर्धा किलो पिठासाठी तीन पोहा चमचे तेल हे प्रमाण, ह्या प्रमाणानुसार एक किलो असेल तर सहा पोहा चमचे तेल ह्या प्रमाणातच मोहन घालायचं आहे. जर मोहन जास्त झालं तर चकली ही तेलामध्ये विरघळते. चकलीचं जेव्हा आपण पीठ मळतो ते पीठ मळताना चकलीचं पीठ हे जास्त सैलही नको आणि जास्त घट्टही नको. सैल जर पीठ तुम्ही मळलं तर चकलीला काटे येत नाही आणि पिठाचा आकार, चकलीचा आकार पण बिघडतो, त्यामुळे सैल पीठ भिजवायचं नाही आहे. आणि जर घट्ट पीठ भिजवलं तर घट्टपणामुळे चकली पाडायला पण त्रास होतो आणि चकली ही कडक होते, त्यामुळे पीठ घट्टही भिजवायचं नाही आहे, चकली खुसखुशीत येत नाही. ज्याप्रमाणे आपण पिठाचं प्रमाण म्हणजे परफेक्ट चकलीची भाजणी बघतो, मोहन किती अचूक प्रमाणात घालायचं ते बघतो, भाजणी कशी भाजायची ते बघतो, त्याचप्रमाणे मोहन, भाजणी आणि चकली तळणं हे त्याचप्रमाणे जास्त महत्त्वाचं आहे. चकली कशी तळायची, चकली जर व्यवस्थित तळली, मंद गॅसवरती व्यवस्थित तळली तर ती शेवटपर्यंत खुसखुशीत राहते. चकली तळायला जर तुम्ही घाई केली, मोठ्या गॅसवरती तळली तर ती तळल्यासारखी वाटते पण ती आतून कच्ची राहते. म्हणून खुसखुशीत चकली येण्यासाठी चकली ही मंद गॅसवरती अगदी व्यवस्थित खरपूस तळून घ्यायची आहे. चकली तळण्यावरच तुमची चकली ही शेवटपर्यंत कुरकुरीत राहते. म्हणजे चकलीचं तळणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. अगदी सगळं प्रमाण तुम्ही अचूक घेतलं आहे आणि चकली तळलीच व्यवस्थित नाही तर चकली ही खुसखुशीत येणार नाही. चकली ही व्यवस्थित तळली गेली पाहिजे. जसं आपण भाजणीचं प्रमाण अचूक घेतो, मोहनचं प्रमाण अचूक घेतो, त्याचप्रमाणे चकली तळणं हे फार महत्त्वाचं आहे. चकली तळण्यावरच तुमची चकली खुसखुशीत होते. जर ती मंद गॅसवर तळली नाही तर ती खुसखुशीत येत नाही. आता चकलीचं पीठ कसं भिजवायचं, तर जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, मीठ, ओवा, तीळ, हिंग, किंचितशी हळद आणि किंचितसं हिंग हे टाकून पिठामध्ये अर्धा किलो प्रमाण असेल तर तीन पोहा चमचे त्याच्यात तेल टाकायचं आहे. पाण्याला छान उकळ काढायची आणि नंतर जेवढं पीठ तेवढंच पाणी या प्रमाणामध्ये पीठ त्याच्यामध्ये घेटून घ्यायचं आहे आणि नंतर ते पीठ पाच मिनटं वाफायला ठेवून परत ते छान अगदी हाताने मस्त मळून घ्यायचं आहे खूप आणि मग नंतर त्याच्या चकल्या पाडायच्या आहेत.
तर तुमच्या चकल्या काटेरी, खमंग, खुसखुशीत, नळीदार, तेल न पिणाऱ्या, तुकडे न पडणाऱ्या अशा चकल्या तयार होतील आणि नंतर त्या मंद गॅसवरती छान अशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या शेवटपर्यंत खुसखुशीत होतील. या सगळ्या टिप्स जर तुम्ही चकली करताना फॉलो केल्या तर तुमच्या चकल्या कधीही बिघडणार नाही.